आज सकाळी सकाळी सगळा स्वयंपाक मी उरकून घेतला होता, पूर्णाचा स्वयंपाक असल्यामुळं, आणि फक्त पोळ्या बाकी ठेवल्या होत्या. तोपर्यंत आईने इकडं खणाची वगैरे पूजा केली आणि मग आईंना म्हटलं आता तुम्ही पोळ्या करून घ्या, तोपर्यंत मी ताट वगैरे भरते. मग इकडे लगेचच खणं वगैरे व्यवस्थित सगळे झाकून ठेवले आणि ताटं भरून घेतली तिघींची तीन. न विसरता वाणसुद्धा मी ताटामध्ये भरलं होतं, कारण एक एक वेळेस गाडी गडबडीमध्ये वाण घरी राहून जातं. मग नंतर मी लगेच तुळशीला, देवाच्या समोर आणि पत्र्यावर सगळीकडे नैवेद्य वगैरे ठेवले. आणि मग नंतर म्हटलं लवकर आपल्याला आवरायला बरं पडतं. स्वयंपाक तसा आमचा 11पर्यंत सगळं आवरून झाला होता आणि फक्त चुड्या बसवायचे राहिले होते. मग नंतर मी प्रणिताला वगैरे चुडे बसवून घेतले आणि मी जरा बाहेरूनच गेले, कारण मला कोण बसवायला नव्हतं. नंतर आमचा मेकअप स्टार्ट झाला आणि प्रणिताने तिचं बऱ्यापैकी आवरलं होतं. मग माझं पण मी माझं सगळं आवरून घेतलं. एकूणमेकी मदतीला असल्या ना तर सगळं काम पटपट आवरून जातं आणि आई पण त्या पण तयार होत होत्या. तर माझा असं काही लुक तयार झाला होता. सिम्पलच अशी साडी वेअर केली होती, एवढं काही जास्त हेवी नव्हती. आणि मग ना आम्ही तर मंदिरात जायला तयार झालो होतो. आल्यानंतर एवढी भूक लागली की चक्कर यायची वेळ आली होती. लाईनमध्ये एवढी गर्दी होती काय सांगू आता. मग आल्यानंतर जेवणावर तुटून पडलो, सगळेजण मस्त असं जेवण करून घेतलं आणि येईपर्यंत एवढा सगळा राडा पडला होता अंगणामध्ये. देवांशी आतू पण आली होती मस्त. पण झाल्यानंतर काय उठायची इच्छा नव्हती, पण कसं तरी काम सगळ्यांनी आवरून घेतलं. आणि संध्याकाळी त्या जेवणाला आम्हाला इच्छाच नव्हती, कारण उशिरा जेवण झालं होतं. आणि मग नंतर निवांत थोडा वेळ बसलो. तर हां, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि तुम्हाला हे मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.